Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. एक अज्ञात चोरट्याने पंचवीस हजार रुपयाची काळी रंगाची सिल्वर पट्टा असलेली Hero Honda M H deluxe motorcycle चोरी. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी महबूब इब्राहिम कंचनाळ, वय वर्ष पस्तीस, राहणार मुक्काम पोस्ट गरगर मरगर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कलम पाचशे एकाहत्तर दोन हजार चोवीस न्यायसंहिता कलम तीनशे तीन प्रमाणे दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथील ए ब्लॉकच्या समोरून असलेल्या पार्किंगमधून गाडी चोरीला. याबाबत अधिक माहिती अशी की, वरील ठिकाणी येथील फिर्यादीचे मित्र धाणय्या स्वामी यांच्या मालकीची फिर्यादी यांनी वापरण्याकरिता घेतलेली वरील वर्णनाची किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा सी डी एक्केचाळीस सहासष्ट ही वरील ठिकाणी हँडल लॉक करून लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने हँडल लॉक तोडून मुद्दाम लबाडीने फिर्यादीच्या सांगण्यानुसार चोरून नेली आहे. म्हणून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मुलानी साहेब करीत आहेत.